मी काय पहिल्यांदा साईबाबांच्या दर्शनाला आलेलो नाही, बहुतेक वेळा साईबाबांचं दर्शन घ्यायला येतो. याही वेळेस दर्शन घेतलं आणि माझ्या मतदारसंघातील जनतेला सुखी ठेव अशा प्रकारची प्रार्थना या ठिकाणी केली.
मतदारसंघातील जनता सध्या त्रासलेली आहे. बाबांकडे काय प्रार्थना केली की सध्या घडामोडी घडल्या?
बाबांकडे एकच प्रार्थना केली मतदारसंघाच्या बाबतीत की माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आष्टीला पाणी दिलं आहे, पाटोदा आणि शिरूरला लवकरात लवकर पाणी द्यावं आणि आमचा मतदारसंघ सुजलाम सुफलाम व्हावा अशा प्रकारची मागणी मतदारसंघापुरती केलेली आहे.
परळीत देखील आज एक दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. एका राखेच्या टिप्परने सरपंचाला उडवलेलं आहे आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला.
रात्री 9:20 ही घटना घडलेली आहे. हे राखेचा टिप्पर म्हणजे हे जे बोगस आणि अवैध राखेचं जी लूट परळीमध्ये चालू आहे त्याचा करिश्मा बघा. मला वाटतं सौंदाना गावचे सरपंच दलित सरपंच आहेत, त्या सरपंचाचा जागेवर खात्मा केला गेला आहे. म्हणजे तो घातपात आहे का ॲक्सिडेंट आहे अजून त्याचा शोध लागायचा आहे. परंतु तुम्ही बघा, एवढं भयानक स्वरूपामध्ये परळीची चर्चा महाराष्ट्रात चालू असूनसुद्धा यांचे राखेचे टिप्पर बंद नाहीत. आजही राखेचे टिप्पर चालू आहेत, अवैध वाहतूक चालू आहे आणि ह्याला परळीची पोलीस आणि परळीचे थर्मल पॉवरचे अधिकारी कर्मचारी याला जबाबदार आहे.
ऊस तोडणी कामगारांचं देखील समोर आलंय फसवणुकीचं, Walmik Karad फसवणूक शेतकऱ्यांबरोबर आता
नाही नाही, ऊस तोडणे नाही, ते हार्वेस्टर मशीन द्यायचे होते, मशीन द्यायचे होते 141. यांनी पैसे जमा केले 2000 5041 लोकांकडून 8-8 लाखांनी आणि मशीन किती द्यायचे 141, पैसे किती 5141 लोकांकडनं पैसे घेतले. आत्ताच एक पहिला गुन्हा मला वाटतं पंढरपूर तालुक्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि असेच गुन्हे आता कोल्हापूरमध्ये दाखल होतील, अशाच प्रकारचे गुन्हे आता पुण्यात दाखल होतील, Beed मध्ये कदाचित होईल. हे अनेक लोकांकडून 8-8 लाख रुपये घेतलेत आणि घेतले त्याला पुराव्याची गरजच नाही. काल मला वाटतं त्यांनी मीडियापुढंसुद्धा ते पुरावे दिलेले आहेत आणि बऱ्याचशा लोकांना परत पैसे मागायला आले म्हणून Beed मधल्या एका हॉटेलवरती दम देऊन काही ठिकाणी बाजूला नेऊन मारहाण करून हे लोक परत पाठवलेले आहेत. आका आणि आका याच्यामध्ये दोन्हीही सहभागी आहेत आणि हा करोडो रुपयांचा घोटाळा या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेच्या पुढं आलेला आहे.
15 दिवसात Walmik Karad Walmik Karad 15 दिवसात बाहेर येतील, मोठे मासे बाहेर आहेत असं संजय राऊत म्हणाले आहेत आणि
इतर आरोपींना मोक्का लावलाय, मात्र मोठे
माफियांना प्रोटेक्ट केलं जात आहे.
अजिबात नाही, अजून त्यांना इकडच्या गुन्ह्यामध्ये ट्रान्सफर केलेलं नाही. विष्णू चाटेला काल मला वाटतं ट्रान्सफर केलेलं आहे आणि त्या 7ही जणांवर मोका लागला आहे. आमचीसुद्धा अपेक्षा अशी आहे की आकासुद्धा त्याच्यामध्ये यावा आणि मोका त्याच्यावरती लागला पाहिजे.
देशमुख आणि सूर्यवंशी कुटुंबाला कधी न्याय मिळणार असं सुप्रिया सुळे म्हणाले. न्याय कधी?
नाही, आमच्या हे बघा, संतोष देशमुखांच्या बाबतीमध्ये 10 लक्ष रुपयाची जी मदत जाहीर झाली होती ती मदत शासनाने दिलेली आहे. आणि जे जे माननीय मुख्यमंत्री आत्तापर्यंत कोणाच्या या प्रकरणामध्ये म्हणालेले आहेत ते त्या प्रत्येक गोष्ट हे मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. आणि आम्ही संतोषला शेवटपर्यंत न्याय मिळण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू. राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री हे पॉझिटिव्ह आहेत आणि त्या दिशेने वाटचाल चाललेली आहे. आणि जे सोमवंशीच्या बाबतीमध्ये काही कुटुंबियांचं त्यांचे विजय वाकोडे बाबा यांच्या बाबतीतला काही निर्णय झाला आहे, अर्धा झाला आहे, अर्धा होईल. आणि त्यांच्या मुलाला, धाकट्या मुलाला नोकरी लावण्याचा निर्णय झाला आहे. आणि सोमवंशीच्या बाबतीतसुद्धा अजितदादांनी शब्द दिलेला आहे की त्यांच्या मुलाला नोकरी लावावी. आणि संतोष देशमुखच्या सौभाग्यवती यांच्या बाबतीमध्ये मीच विनंती केली आणि मुख्यमंत्र्यांनी ते मान्य केली. त्यांच्या संतोष देशमुखांच्या पत्नीलासुद्धा सरकारी नोकरीमध्ये सामावून घेण्यात येईल.
Beed जिल्ह्यातले नेते जे आहेत मोर्चात सहभागी होत आहेत किंवा या घटनेचा निषेध करतायत, मोर्चे काढतायत, अशांना संरक्षण देण्याची मागणी होती आहे. शरद पवारांनी देखील केली होती. काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही नाही, त्याचे आम्हाला काही मला स्वतः व्यक्तिगत गरज भासत नाही, परंतु त्यांनी जे सांगितलं ते काळजीपोटी सांगितलं एवढंच मी म्हणेल. आम्हाला वैयक्तिक जर म्हणाल मला तर मला पोलीस संरक्षणाची गरज नाही. जनता हेच माझं सर्वस्व हे आहे. आणि जर कोणाला आमचं काही बरं वाईट करायचं असेल तर ते कोणत्याही माध्यमातून करू शकतात. संतोष देशमुखला इतक्या ब्रुटल पद्धतीने ते मारू शकतात, इतक्या अमानवी पद्धतीने मारू शकतात, तर ते कोणालाही मारू शकतात.
अंजनी.
त्यांना नवीन आहे ते, आम्हाला जुनं आहे. धमकीचे फोन येणार, ह्याच्यात दम आहे का त्याच्यात दम आहे का म्हणणार, आणि अर्ध्या तासाने पोरांना जर उलटे फोन करायला लागले की अर्ध्या तासात लगेच पाया पडून बी मोकळे होते.
मग सरकारने
इतका दम असतो त्यांच्यात. त्याच्यामुळं अंजलीताईंनी घाबरण्याचं कारण नाही.
बीडमध्ये
ज्यांचा कोणाचा फोन येईल त्यांच्यावरती तुम्ही कंप्लेंट लॉन्च करा असं माझं मत आहे.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे
आणि ते अगदी नगण्य असतात, अगदी नगण्य.
अण्णा, मित्र पक्षामुळे
भाजप बदनाम होत आहे, मित्र पक्षामुळे भाजप बदनाम होत आहे.
मी एवढ्या उंचीचा नाही या तुमच्या प्रश्नावरती उत्तर द्यायला. मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही आमच्या वरिष्ठांना विचारा.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे Beed मध्ये जर सगळं असं वातावरण असेल, सरकारने काय पावलं उचलली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सरकारने पावलं म्हणजे हे जे गुंडगिरी आहे, हे वाळू माफिया, त्याच्या राख माफिया, ते जे काय आमचं तिथलं राखेतलं स्क्रॅपचं, त्याच्यानंतर गुटखा माफिया आमच्या जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी आहे. हे जेवढे माफिया आहेत या सर्व माफियांच्या वरती मोका अंतर्गत कारवाई करणं हाच या प्रश्नाचं उत्तर आहे.
अण्णा, तुम्ही म्हणाले मेसेजमध्ये दम आहे का टिंबटिंब, काय नेमकं कसं आहे?
त्याच्यावरती काल बोललो ना, आणि जे दम आहे का म्हणले ना, त्याला मी म्हणलं ना अर्ध्या तासात आमच्या पोरांनी फोन केल्यावर अर्ध्या तासात पाया पडला, एवढा त्याच्यात दम होता. आ अंजली ताईंना जे धमक्याचे फोन येत आहेत, माझी दमानिया ताईंना विनंती आहे की त्यांच्या विरोधात कंप्लेंट लॉन्च करावी आणि ते नंबरसुद्धा त्यांनी प्रसिद्ध करावे आणि त्यांना 2-4 जणांना उलटा प्रश्न विचारा, त्या अर्ध्या तासामध्ये त्यांचा दम संपतो.